ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता जानेवारीपासून इथं शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून तिथं पुष्पहार घालून इथं गांधी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये त्याचं सभेत रूपांतर होईल. पण याबाबत आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये वैभववाडी, देवगड आणि कणकवलीचं नियोजन आम्ही करत आहोत. तर याच्यामध्ये सगळ्या लोकांनी सहभागी झालं पाहिजे. ज्यांना ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो, जे जे आरक्षित समाज आहे त्यांनी या संविधान बचाव रॅलीमध्ये सहभागी होते. हे संविधान जी रॅली जी आम्ही काढतो त्याचं मुख्य कारण हे आहे की काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये आरक्षणाबाबत की आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण संपवू अशा प्रकारचं त्यांनी जे वक्तव्य केलं, ते ठामपणे बोललं. हे या त्यांच्या विधानामुळे भारत देशातील जे जे म्हणून आरक्षणाचा लाभ घेतात त्या त्या लोकांमध्ये एक भीती निर्माण झाली, ती आमच्यासारख्या सामान्य माणसामध्ये पण निर्माण झाली. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा आम्ही सगळीकडे निषेधच केलेला आहे, आताही करतो आणि भविष्यातही करू. कारण जो जो आमच्या आरक्षणाच्या विरोधात जो येईल त्याला त्याला आम्ही विरोधच करणार, मग तो कुणीही असू दे. कारण एवढा मोठा देशाचा एक काँग्रेसचा नेता एवढं मोठं धक्कादायक विधान जर करत असेल तर ही चिंतेची बाब आहे आमच्यासाठी. आणि जर सत्तेत जर आले न देव म्हणजे असं की दुर्दैवाने ही लोकं जर सत्तेत उद्या आली तर यांनी असा निर्णय घेतला की आम्ही आरक्षण संपवू तर माझ्या समाजाचा विकासच खुंटणार, जे बाबासाहेबांचं स्वप्न आहे ते स्वप्नच राहणार. आरक्षणाला विरोध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विरोध आहे राहुल गांधींचा, बाबासाहेबांच्या विचारांना त्यांचा विरोध आहे, हे त्यांनी आपल्या वक्तव्यातून दाखवून दिले. आणि हेच त्यांचं वक्तव्य आम्हाला त्रासदायक आणि क्लेशदायक, तर त्यांच्या विरोधात की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा एक निषेध म्हणून समाज, आमचा जो समाज आहे आरक्षित SC ST OBC जे सगळे म्हणजे आरक्षणाचा लाभ घेतात त्या सगळ्यांपर्यंत आम्ही जाणार आहोत. सगळ्यांना राहुलजी गांधी यांची जी चुकीची भूमिका आहे ती निषेध करत ती भूमिका आम्ही पटवून देणार आणि यांच्यापासून आम्हाला धोका आहे तर अशा लोकांना सत्तेत यायला द्यायचं नाही, अशा प्रकारे जाणीव आणि जागृती आमच्या सगळ्या लोकांमध्ये जाऊन करणारा एक मोठी रॅली आम्ही शहरात काढणार आहोत.
आरक्षण हा असा विषय हा फार आत्म्याचा तळमळ आहे, तुम्हाला तर माहीत सगळ्यांना, फार तळमळ सगळ्यांना मी सांगतो. कारण जर आरक्षण नसेल तर आम्ही काय असून म्हणजे आम्हाला अगदी एका जनावरासारखी वागणूक यापूर्वी मिळाली होती, परंतु संविधान अस्तित्वात आलं, लोकशाही अस्तित्वात आलं, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना हा भारत देश चालतोय आणि अंमलबजावणी त्या विचारांची होते आणि आरक्षणाची तरतूद असल्यामुळे आमच्यासारख्या लोकांना वेगवेगळ्या व्यासपीठावर संधी मिळते, आजही मिळते, भविष्याला मिळते. आरक्षणच नसेल तर आमची अवस्था काय असेल याची कल्पना सगळ्यांनी केली पाहिजे. राहुल गांधी सारख्यांच्या वक्तव्यानं जर आरक्षणाला धोका पोहोचत असेल, आरक्षण कदाचित संपुष्टात असेल, तर मी माझ्या जिल्ह्यातील माय भगिनींना हात जोडून विनंती करतो की तुम्ही या आरक्षण बचाव रॅलीमध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि राहुल गांधींना जो विरोध आहे या बचाव रॅलीतून आपण तो विरोध त्यांना दर्शवूया. का दर्शवूया? तर अशा प्रकारची विधानं त्यांनी करू नये, कारण आमचं आरक्षण आहे या सगळ्या लोकांसाठी आहे, केवळ जे लाभ घेतात त्या सगळ्यांसाठी आहेत. मग त्याच्या संरक्षण सगळ्यांनीच मैदान आलं पाहिजे. ही कुणी एका माझी अंकुश जाधवची लढाई नाही, मी तर एक व्यक्ती म्हणून लढणारच आहोत, परंतु सगळ्यांनी याच्यात सहभागी झालं पाहिजे. अशा प्रकारचं माझं आव्हान जिल्ह्यातील जनतेला राहील.